चला, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सर्वजण आले नाहीत बघा, बरेच जण गायब आहेत. फोन करा बरं सगळ्यांना, फोन करा सगळ्यांना. Good morning Srushti, good morning Krishna. Krishna Som तुमच्या घरी आलाय का? कृष्णा लाईक करता का? बरं, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो. बॅचचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवरती पाहायला मिळतील. अनलिमिटेड व्ह्यूमध्ये तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही देत आहोत. पहा, विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल पालकांना पाहण्याची सुविधा आम्ही टेलिग्राम चॅनलवरती देत आहोत. या ठिकाणी PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, त्यासाठी टेलिग्राम चॅनल Join करा. पहा, या ठिकाणी अशा क्लासेसची किंमत बाजारामध्ये 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 दिला जात आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. चला, या ठिकाणी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आलो. बॅचचे वैशिष्ट्य बुद्धिमत्ता या विषय आहे. पहा, प्रत्येक घटकावर तुम्हाला 30 पेक्षा जास्त सराव टेस्ट मिळणार आहेत. त्याचबरोबर PDF स्वरूपातील नोट्स या ठिकाणी PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. पहा, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 300 सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होतील. त्याचबरोबर 300 लाईव्ह तासिका यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध होतील आणि रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहता येतील. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून सर्व काही अभ्यासक्रम तुम्हाला एका चॅनलवरती पाहायला मिळेल. चला, या ठिकाणी आजचा आपला घटक आहे मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा. क्रम अस्ताव्यस्त दिलेला असतो किंवा 1 ते 3 पर्यंत एक क्रम दिलेला असतो. आपल्याला 4 नंबरच्या कडी जोडायची असते किंवा आपल्याला मधली एखादी साखळी दिलेली नसते त्याच्या असते. चला, या ठिकाणी चाचणी क्रमांक 2 मधील 10 प्रश्नाचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व PDF सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध आहेत. सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमचं स्वागत करतो. पहा, ही तासिका तुम्हाला कोणत्या परीक्षेला उपयुक्त आहे तर 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या परीक्षांसाठी आजची तासिका अगदी उपयुक्त. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हा, या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी 90 अंशाचा कोन होतोय. दोन रेषेमध्ये कितीचा कोन होतोय, तोच 90 अंशाचा कोन या ठिकाणी वळालाय. पहा, पहा, म्हणजे तसं नाही ओळखता येणार तुम्हाला, तुम्हाला सांगतो. पहा, गोल रंग हा एक घर सोडून पुढे जातोय, पांढरा रंग हा एक घर सोडून पुढे जातोय. जर आपण या ठिकाणी जर रेषा मारल्या तर पांढरा घर या ठिकाणचा दोन घर सोडून म्हणजे आपल्याला कुठं सापडेल पहा, या ठिकाणी सापडेल. त्याचबरोबर काळा रंग हा दोन घर सोडून जातोय. पहा, काळ्या रंगाकडे बारकाईने पाहिलं तर दोन घर सोडून इथं आला, दोन घर सोडून इथं आला, नाही दोन घर नाही तीन घर सोडले बा त्यांनी. आणि आता या ठिकाणी किती घर सोडले, 1 2 सोडले. या ठिकाणी 1 2 आणि 3, या ठिकाणी 3 सोडले. आता या ठिकाणी किती सोडले पाहतो, 1 2 3 4 सोडून दिले. आणि मग शेवटी कुठे येईल पाहतो, कुठे येईल सांगा बरं मला, या ठिकाणी कुठे येईल रे, तर काळा रंग या ठिकाणी 1 2 घर सोडून या ठिकाणी येईल, काळा रंग या ठिकाणी येईल आणि पांढरा रंग एकाच ठिकाणी येईल. चला, कुठे येईल लक्ष देते का तुम्हाला?
चला, काय उत्तर येईल मग आपलं? या ठिकाणी उत्तर काय येईल? या ठिकाणी उत्तर येईल डी. काय उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो? ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि सी उत्तरही चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर काय येईल? डी. चला, योग्य उत्तर डी आणि डीच उत्तर बरोबर आहे. डी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा कुणी कुणी डी उत्तर दिले बघा. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर बऱ्याच जणांचं चुकलं. चला, स्वाती जाधव डी उत्तर, कृष्णा सानप, सोहम वनवे डी उत्तर, अक्षता सानप डी, यशराज पांडुरंग पारडे डी उत्तर, भीमा साळुंके डी उत्तर. त्याला बऱ्याच जणांनी बी दिलं होतं, परंतु याचं योग्य उत्तर डी आहे बा विद्यार्थी मित्रांनो. भागवत सानप डी, क्षितिजा खाडे उत्तर. तुमचं खूप खूप अभिनंदन. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. विवाह सानप डी उत्तर. बरं, चला, आराध्या जेवल्याबद्दल तुझं अभिनंदन. चल, आता 11 वाजता तास संपल्यावर मी जेवण पहा. सानिका सानप डी उत्तर, आदित्य सानप डी उत्तर, कृष्णा सानप डी उत्तर. तुमच्या लक्षात आलंय का? लक्षात आलंय का? या ठिकाणी 1 2 3 घरं सोडून या ठिकाणी काळा टिपका पळतोय. काळा टिपका किती घरं सोडून पळतोय? 3. मग या ठिकाणी जर काळा टिपका 3 घरं सोडून पळाला तर या ठिकाणी येईल. पांढरा घर 2 टिपके सोडून पळाला तर या ठिकाणी येईल. योग्य उत्तर डी. चला, प्रश्न दुसरा तुमच्यासाठी. प्रश्न दुसरा तुमच्यासाठी पहा. काळा टिपका एक घर सोडून पुढे गेलाय, परत एक घर सोडून पुढे गेलाय. तर या ठिकाणाहून एक घर सोडून आपल्याला एक घराच्या पुढे जायचं आहे. तर या ठिकाणी काळा टिपका पुढे येईल पहा. या ठिकाणी आपला या ठिकाणी भरीव काळा टिपका इथपर्यंत आलो. पांढरा टिपका काय करतोय पहा. या ठिकाणी एक घर सोडून एक घराच्या पुढे जातोय. या ठिकाणाहून या ठिकाणावर येतोय, म्हणजे एक घर सोडतोय. या ठिकाणावर कोणत्या ठिकाणी जाईल? या ठिकाणी जाईल. अशाप्रमाणे आपला काळा भरीव पांढरा भरीव टिपका पाहिजे. चला, योग्य उत्तर शोधा. योग्य उत्तर शोधा. अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं, डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. काय झालं झालं?
बी उत्तर अगदी बरोबर. पहा कोणी कोणी बी उत्तर दिलंय. यशस्वी भवर बी उत्तर, क्षितिजा खाडे बी, कृष्णा चांभार बी उत्तर, कृष्णा सानप, सोहम मुनवे बी उत्तर. बर, Sanika Sanap B, Swati Jadhav B, Srushti Gandal B, Salunke B, Tanusha Khatke, Sarthak Khatke B, Aaradhya Kumbhar B, Aditya Sanap B, Vivaan Sanap B, Aarti Sanap, Sonal Sanap B उत्तर, यशराज पांडुरंग पांडे डी उत्तर, प्रदीप सानप बी उत्तर, कृष्णा खाडे बी, भागवत सानप बी. चला सर, आमच्या शाळेत किती वाजता सुट्टी होते? तुमच्या शाळेत किती वाजता सुट्टी होते? आमच्या शाळेला 4 वाजून 30 मिनिटांनी सुट्टी होते. 4 वाजून 30 मिनिटांनी. अक्षता सानप बी उत्तर. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. आता बघा कशी गंमत झाली. या ठिकाणी गंमत पहा. या ठिकाणी वर बाण असलेला या ठिकाणी खाली बाण होतोय, परत खाली बाण असलेला वर बाण होतोय. सर्व बाण एकमेकाच्या विरुद्ध होत आहेत. हा बाण इकडल्या बाजूचा ह्या बाजूला होतोय आणि ह्या बाजूचा परत ह्या बाजूला होतोय. म्हणजे सर्व बाण एकमेकाच्या विरुद्ध बाजूला स्वस्तिक करतात. सर्व बाण एकमेकाच्या विरुद्ध बाजूला स्वस्तिक करतात. तर आपला या ठिकाणची आकृती कशी आहे पहा. या ठिकाणचा बाण या बाजूला, वरचा बाण खालच्या बाजूला, खालचा बाण वरच्या बाजूला आणि डावीकडला बाण उजवीकडल्या बाजूला. चला शोधा बघू अशी आकृती, शोधा बघू अशी आकृती. चला या ठिकाणचं ए उत्तर चुकीचं, 5 बाण आले. बी उत्तर आहे चुकीचं, बी उत्तर आणि 3 नंबरची आकृती पाहिलं आपण तर सेम टू सेम दिसत आहे पहा. आणि सी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो डी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. आणि डी उत्तर सर्वांचंच खूप छान, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. डी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सार्थक खटके, तनुष्का खटके. सर तुम्ही शाळेत कोणते विषय शिकवतात? सर्व विषय शिकवावे लागतात आम्हाला. पहिली ते पाचवी पर्यंतची शाळा आहे, सर्व विषय शिकवतो. चला कृष्णा सानप, सोहम मनवे, क्षितिजा खाडे, स्वाती जाधव, विवान सानप, युवराज पारडे, पांडुरंग पारडे, सानिका सानप, यशस्वी भवर, कृष्णा खाडे, नाही कृष्णा सानप, आदित्य सानप, सृष्टी गंडाळ, प्रशांत, आरती सानप, भागवत सानप, अक्षता सानप, आदित्य सानप, आराध्य कुंभार. आरती तू 2 वेळा उत्तर टाकलं का? आरती, आरती का दोन वेळा उत्तर टाकते? आरती सानप, कृष्णा खाडे, ऐश्वर्या खटके, प्रदीप सानप, महेश सानप, आशावरी सानप, अश्विनी सानप. चला चला, श्रावणी, श्रावणी टॅप ताब्यात घेतला वाटतं प्रश्नांचा. श्रावणी सानप डी उत्तर. चला चला, पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी आकृतीला क्रमांक द्या 1, या ठिकाणी आकृतीला क्रमांक द्या. त्रिकोणाला जर आपण 1 क्रमांक दिला, चौकोनाला जर आपण 2 क्रमांक दिला आणि षटकोनाला जर आपण 3 क्रमांक दिला, पहा 3 क्रमांक दिला या ठिकाणी षटकोनाला, तर झालंय काय या ठिकाणी आकृतीत 1 2 3 4 आकृती आहेत. त्याचबरोबर वर्तुळाला 1 क्रमांक द्यावा लागेल आपला, वर्तुळाला 1 क्रमांक द्यावा लागेल, वर्तुळाला 1 क्रमांक द्यावा लागेल. या ठिकाणी मग माझे क्रमांक चुकतेत पहा, या ठिकाणी माझे क्रमांक चुकतेत पहा. या ठिकाणी आकृत्या किती आहेत? त्रिकोण, वर्तुळ, चौकोन आणि षटकोन. पहा या ठिकाणी असे 4 आकृत्या आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. याचे क्रम बदललेत पहा, या ठिकाणी काय बदलले त्यांचे क्रम बदलले. आतली आकृती बाहेर, बाहेरची आकृती आत, आतली आकृती बाहेर, बाहेरची आकृती आत. चला या ठिकाणी काय बदलले, फक्त क्रम बदलले. या ठिकाणी बारकाईने पाहिलं आपण तर सगळ्यांचं उत्तर बरोबर येतंय. चौथ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर येतंय, ए उत्तर अगदी बरोबर आहे पहा. या ठिकाणी बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं, डी उत्तर चुकीचं, या ठिकाणी ए उत्तर अगदी बरोबर आहे. परंतु कसं या ठिकाणी पाहू आपण, कसं आपण पाहू. या ठिकाणी त्रिकोण किती नंबरला होता? 1 नंबरला. तो किती नंबरला गेला? 2 नंबरला. किती किती नंबर आला? 3 नंबरला. या ठिकाणी किती नंबरला जाईल पहा, या ठिकाणी त्रिकोण जाईल या ठिकाणी 4 नंबरला. सर्वात बाहेर काही त्रिकोण. या ठिकाणी गोल किती नंबरला होता? 2 नंबरला. किती नंबरला गेला तो? 3 नंबरला. या ठिकाणी किती नंबरला आला? 4 नंबरला. आता गोल किती नंबरला येईल पहा, 1 नंबरला येईल. गोल किती नंबरला येईल? 1. त्याचबरोबर चौकोन 3 नंबरला होता, या ठिकाणी 4 नंबरला गेला, परत 1 नंबरला. आता चौकोन किती नंबरला यायला पाहिजे? 2 नंबरला. आणि त्याचबरोबर आता राहिलेला षटकोन किती नंबरला येईल पहा, या ठिकाणी षटकोन राहिलेला षटकोन येईल 3 नंबरला. याप्रमाणे जर आकृती शोधली तर फक्त आणि फक्त आपल्याला 1 नंबरचा ए दिसतोय, त्यामुळे सर्वांचं उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं ए उत्तर कोणी कोणी दिलंय पहा, सार्थक, तनुष्का, आदित्य, क्षितिजा, सानिका, यशस्वी, आरती, प्रशांत, आरती सानप, भागवत, कृष्णा खाडे, कृष्णा सानप, सोहम मोनवे, अक्षदा, सृष्टी गंधाळ, यशराज. चला चला या ठिकाणी युवान सानप, भीमा, त्याचबरोबर यशराज, पांडुरंग पांडे, स्वाती जाधव, सगळ्यांचं ऐश्वर्या कटके अगदी बरोबर. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी, पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. पहा या ठिकाणी वायची दिशा वरल्या बाजू वरती बाजूला होती, ती कोणत्या बाजूला झाली पहा या ठिकाणी डाव्या बाजूला झाली. वायची दिशा कोणत्या बाजूला? डावी. आता कोणत्या बाजूला झाली? खालच्या बाजूला झाली. वायची दिशा कोणत्या बाजूला? खाली. आता कोणत्या बाजूला होईल पहा? उजव्या बाजूला होईल. वायची दिशा कोणत्या बाजूला होईल? उजव्या बाजूला होईल. उत्तर कसं येईल पहा याप्रमाणे असं येईल. चला शोधा पाहू असं उत्तर कुठं आहे. ओके, सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय बी. चला बी उत्तर देणाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन. कुणी कुणी बी उत्तर दिलंय बघा या ठिकाणी, कुणी कुणी बी उत्तर दिलंय. आरती सानप, क्षितिजा खाडे, आदित्य सानप, तनुष्का कटके, सार्थक कटके, यशस्वी भवर, कृष्णा सानप, कृष्णा खाडे, सोहम मोनवे, सानिका सानप, आराध्या कुंभार, श्रेयस जाळकर, सृष्टी गंडाळ, भीमा साळुंके, स्वाती जाधव, कृष्णा चांभार, यशस्वी, यशराज पालडे, पांडुरंग पालडे, कृष्णा सानप, अक्षदा सानप, व्ही कृष्णा चांभार काय म्हणतोय? व्हीची दिशा बदलत गेली आहे म्हणून डावीकडून खाली गेली आहे म्हणून पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर. बाबू सानप बी उत्तर. सार्थक आणि तनुष्का मध्ये अँटी क्लॉकवाईज फिरली, ती कशी फिरली? अँटी क्लॉकवाईज, अगदी बरोबर. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, तनुष्का, सार्थक खूप छान. आरती सानप बी उत्तर. चला सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी 9 गोल आहेत, या ठिकाणी 8 गोल आहेत, या ठिकाणी 7 गोल आहेत. या ठिकाणी किती गोल असायला पाहिजे? मग आता आपल्याला 6 गोल असायला पाहिजे. किती गोल असायला पाहिजे? 6. शोधा पाहू कोणतं उत्तर आहे मग, शोधा पाहू कोणतं उत्तर आहे. या ठिकाणी बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर आहे चुकीचं. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. खूप छान, सर्वांनी अगदी झटकन शोधलंय बा.
कृष्णा सानप, सोहम मोनवे ए उत्तर, यशस्वी भवर, प्रशांत सानप, आरती सानप, भागवत सानप, आदित्य सानप, स्वाती जाधव, तनुष्का कटके, सार्थक कटके, यशराज पांडुरंग, दोन्ही भावांचं उत्तर आलंय ए. सृष्टी गंडाळ ए, आदित्य सानप, कृष्णा सानप ए उत्तर, अक्षदा सानप ए उत्तर. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा, सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला, सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर आहे. पहा, खाडे क्षितिजा काय नाव केलंय, कमन नाव चेंज केलं का तसं? खाडे क्षितिजा, बर करा नुसते नाव आणि फोटो चेंज करा, अभ्यास जाऊन द्या, उडत जाऊन द्या तिकडे वाऱ्यावर. चला, ऐश्वर्या कटके ए उत्तर, श्रेयस जाडकर ए उत्तर, खूप छान, अभिनंदन. चला, सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा, या ठिकाणी बारकाईने पहा, पांढरा रंग या ठिकाणी किती अंशामध्ये बदलतोय? तर 90 अंशामध्ये बदलतोय. पहिल्यांदा किती अंशामध्ये बदलला? या ठिकाणी खाली आला आणि पुढे गेला, नाही चुकतोय. तुमचं सी उत्तर अगदी बरोबर आहे. पहा, या ठिकाणी काय केलंय, या दोघांनी काय केलंय, दोघांनी आपली जागा बदली केली. पहा, याप्रमाणे जागा झाली. तर आता या दोघांची जागा बदली करावी लागेल. पहा, या दोघांची जागा बदली करावी लागेल. तर या ठिकाणी कसं होईल आकृती? तर या ठिकाणी होईल भरीव काळा गोल आणि या ठिकाणी होईल पोकळ गोल, पूर्ण गोल नाही होणार, पोकळ गोल होईल. याप्रमाणे आपली आकृती होईल. पहा, चला शोधा भाऊ, कोणती आकृती दिसते अशी? चला शोधा. खूप छान. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर आहे चुकीचं आणि डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे सी. सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. कोणी कोणी दिलंय सातव्या प्रश्नाचं सी उत्तर? चला, सार्थक, तनुष्का, यशस्वी, आरती, आरती सानप, आरती सानप परत दुसरी, कृष्णा, सोहम, क्षितिजा, आदित्य, सृष्टी, जाधव, कृष्णा सानप, आदित्य सानप, श्रेयस जाडकर, अक्षदा, आराध्या कुंभार, ऐश्वर्या, यशराज, भीमा, विवान. जरा सगळ्यांचं खूप छान. तनुष्का तुमच्या घरी येऊन धिंगाणा घालते का सार्थक? बर, आता काय करू बरं मी इथून तर तिला रट्टा देऊ शकत नाही तनुष्काला, इथून हाणलेलं तिला लागणार पण नाही. काय करू बरं मी तनुष्काचा आता? चला, आठवा प्रश्न तुमच्यासाठी, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
अगदी बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी एक रेष होती, या ठिकाणी दोन रेषा झाल्या, या ठिकाणी तीन रेषा झाल्या. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चौकोनावर किती रेषा व्हायला पाहिजे आता? 4. मग या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं 1 2 3 4 5 रेषा आहेत म्हणून बी उत्तर चुकीचं. 1 2 3च रेषा आहेत म्हणून सी उत्तर चुकीचं. 1 2 3 4 रेषा आहेत, 4 रेषा आहेत पण सर्व खाली आल्याचा आणि खेटल्याचा त्रिकोण झालेत, त्यामुळे यामुळे हेही उत्तर चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए. चला कुणी कुणी हे उत्तर दिलं बघा आठव्या प्रश्नाचं. आठव्या प्रश्नाचं हे उत्तर आराध्या कुंभार, क्षितिजा खाडे, विवान सानप, यशस्वी भोर, कृष्णा खाडे, सोहम उनवे, कृष्णा सानप, आदित्य सानप, प्रशांत सानप, आरती सानप, भीमा साळुंके, सार्थक कटके, तनुष्का कटके, सृष्टी गंडाळ, स्वाती जाधव, यशराज, पांडुरंग पाळे, आरती सानप, सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर. चला अक्षदा सानप हे उत्तर. अक्षदा बेटा लय वेळ नव्हती तासाला तू. अक्षदा कुठे गेली होतीस ग? चला नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी बारकाईने पाहिलं तर आपला कोन 90 डिग्रीचा कोन होतोय. पहा 90 अंशाचा कोन होतोय आणि दुसरी आकृती या ठिकाणी गोल येतोय. पहा या ठिकाणाहून परत 90 अंशाचाच कोन होतोय. या ठिकाणी किती अंशाचा कोन होतोय? 90 अंशाचा. आणि तिसरी आकृती या ठिकाणी येते. आता या ठिकाणाहून सुद्धा आपल्याला 90 अंशाचाच कोन करावा लागेल. किती अंशाचा कोन करावा लागेल? 90 अंशाचा. आणि या ठिकाणी आकृती यायला पाहिजे. चला योग्य उत्तर शोधा. या ठिकाणी बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर हे चुकीचं. पहा या ठिकाणी योग्यच उत्तर दिसतंय फक्त ए. प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर. म्हणजे नवव्या प्रश्नाचं कसं होऊ शकतं बा? या ठिकाणी वर्तुळ आणि वर्तुळाच्या नंतर काय होईल? गोल कोणत्या बाजूला येईल? तर या बाजूला येईल. भरीव गोल कोणत्या बाजूला येईल? या बाजूला येईल. खूप छान. नवव्या प्रश्नाचं हे उत्तर पहा. सार्थक खटके, तनुष्का खटके, हर्षद, आदित्य तुझ्याकडे घेतला वगैरे पहिलीचा हर्षद. बर. आरती सानप, यशस्वी भोवर, विवान सानप, सृष्टी गंडाळ, हर्षद, आदित्य सानप. एकदाच उत्तर टाक दोघांचं असलं तरी. अक्षदा सानप, आराध्या कुंभार, स्वाती जाधव, भीमा साळुंके, आरती सानप, कृष्णा खाडे, सोहम मनवे, यशराज पांडे, पांडुरंग पांडे, श्रेयस जाडकर, कृष्णा सानप ए उत्तर, आदित्य सानप ए उत्तर. चला शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर अगदी सोपा. पहा, या ठिकाणी एक रेषा आहे, या ठिकाणी दोन झाल्यात, या ठिकाणी तीन झाल्यात. आता किती रेषा व्हायला पाहिजे पहा, आणि सर्व रेषा आडव्या आहेत. या ठिकाणी किती रेषा व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? चार रेषा व्हायला पाहिजे. किती रेषा? चार रेषा. या ठिकाणी या चार आहेत परंतु उभ्या आहेत, त्यामुळे ए पर्याय गेला, सी पर्याय गेला, तीनच रेषा आहेत, डी पर्याय गेला, या ठिकाणी सहा रेषा आहेत, तीन आहेत, या ठिकाणी चार आहेत परंतु त्या उभ्या आहेत, त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय बी. आणि बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कुणी कुणी बी उत्तर दिलंय बघा या ठिकाणी आरती सानप, यशस्वी भुवर, आराध्या कुंभार, विवान सानप, कृष्णा सानप, स्वाती जाधव, सोहम मोनवे, तनुष्का कटके, कृष्णा खाडे, सार्थक कटके, भीमा साळुंके, आदित्य सानप, कृष्णा सानप. चला सर्वांचं अभिनंदन. सृष्टी गंडाळ, श्रेयस जाडकर, अक्षरा सानप. चला सर्वांचं उत्तर अगदी बरोबर, खूप छान, अभिनंदन पहा. चला ज्यांनी ज्यांनी या प्रश्नाचं बी उत्तर दिलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आत्ताची तासिका आपली या ठिकाणी पूर्ण होत आहे. चला भेटू पुढच्या तासिकेमध्ये. Thank you so much. WhatsApp group join केला नसाल तर जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम जॉईन करा. खूप छान, अभिनंदन. सर तुमची मी लाडकी आहे म्हणून मी तुम्हाला काय म्हणणार, म्हणून मी तुम्हाला लय हाणणार, लय बर हाणणार नाही का हाणू बाई तुला मी ऐश्वर्या, तुला कशाला हाणू मी. चला thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra विद्यार्थी मित्रांनो. चला पुढची तासिका 12 वाजता चालू होईल. पुढची तासिका आपली या ठिकाणी 1 तासाची आहे. तुम्हाला या ठिकाणी 1 तासाची सुट्टी विद्यार्थी मित्रांनो. पुढची तासिका आपली 12 वाजता चालू होईल. पुढची तासिका आपली किती वाजता चालू होईल? 12 वाजता. तोपर्यंत मोबाईलला चार्जिंग करा, जेवून बसा, मोबाईलचं नेट बंद करा आणि चार्जिंगला लावा मोबाईल. मोबाईलचं नेट बंद करून मोबाईल चार्ज लावा. मोबाईलला आराम करून द्या, तुम्हीही आराम करा, जेवा, नाश्ता करा, आराम करा आणि दुपारी 12 वाजता लाईव्ह तासिकेला परत सर्वजण जॉईन व्हा. सर्वजण 12 वाजताच्या तासिकेला जॉईन व्हा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. See you next period.